Akole तालुक्यात ASK foundation आणि बायफ संस्थेच्या मार्गदर्शनाखाली बारी, जहागीरवाडी, पांजरे, चिचोंडी आणि मुरशेत गावातील 18 शेतकऱ्यांनी स्ट्रॉबेरीच्या विंटर डॉन प्रजातीची लागवड केली. मल्चिंग तंत्रज्ञान आणि सेंद्रिय पद्धतींच्या वापरामुळे पीक व्यवस्थापन सुधारले आणि उत्पादनाची गुणवत्ता वाढली. डिसेंबरपासून उत्पादन सुरू झाले असून प्रति शेतकरी सरासरी 80 ते 85 किलो स्ट्रॉबेरी मिळत आहे. स्थानिक बाजारात 200 रुपये प्रति किलो दराने विक्री होत असल्यामुळे शेतकऱ्यांना केवळ 1000 ते 1500 रुपयांच्या खर्चात सरासरी 18,000 रुपये उत्पन्न मिळाले आहे. पुढील काही आठवड्यांत अजून 20,000 ते 25,000 रुपयांचे उत्पन्न होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पाला ASK प्रकल्पाचे श्री सिद्धार्थ अय्यर, अरुणज बांबळे आणि अकोले विभागीय अधिकारी सुरेश सहाणे, प्रकल्प समन्वयक विष्णू चोखंडे, किरण आव्हाड, मच्छिंद्र मुंडे, गोरक्ष देशमुख, वर्षा भागडे या टीमचे मार्गदर्शन लाभले आहे. स्ट्रॉबेरीसारख्या उच्च मूल्य पिकामुळे पारंपरिक शेतीबरोबर नव्या प्रयोगांना चालना मिळाली. स्थानिक वातावरणातही हे पीक यशस्वी होत असल्याचे दिसत आहे.